आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकासाठी महत्त्वाची बातमी, पेन्शन मिळण्याचे नियम बदलले, जाणून घ्या काय आहे कोर्टाचा नवीन निर्णय. 14 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही पेन्शनधारक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते, कारण का सरकारने पेन्शनधारकाच्या काही नियमामध्ये सुधारणा केल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार केरळ हायकोर्टाने पेन्शनधारकासाठी मोठा निर्णय दिला आहे. वास्तविक पेन्शन प्रणाली अद्ययावत करण्याची मागणी, बटन दाबणार करणार एक्सो अशी निवृत्ती वेतनधारकाची अनेक दिवसापासून मागणी होती. भारत पेन्शनर्स सोसायटीने म्हटले आहे की जेव्हा एखाद्या कर्मचारी निवृत्त होतो तेव्हा त्याच्या मूळ वेतनाच्या 50% पेन्शन दिली जाते, परंतु पूर्वी 70% देण्याचा नियम होता, तो रद्द करण्यात आला. शेवटच्या मूळ वेतनाचा 67% रक्कम पेन्शन म्हणून द्यावी अशी मागणी आहे. आता केंद्र सरकार काय निर्णय घेते हे पाहायचे आहे. मात्र सरकारने अंतिम वेतनाच्या केवळ 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्याचा निर्णय घेतला आहे. आता पेन्शनधारकांच्या मागण्याबाबत सरकार काय निर्णय घेते हे पाहायचे आहे. पेन्शनमध्ये 5% 10% वाढ आवश्यक आहे. इंडियन पेन्शनर सोसायटीने केंद्र सरकारकडे आणखी एक मोठी मागणी केली आहे की 65व्या वर्षी 5%, 70व्या वर्षी 10%, 75व्या वर्षी 15% पेन्शन वाढल्यास पेन्शनधारकांमध्ये जगण्याची इच्छा निर्माण होईल आणि ते त्यांच्यामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल. त्यामुळे ही कल्याणकारी योजना तातडीने लागू करावी, त्याचा फायदा निवृत्ती वेतनधारकांना होईल. आतापर्यंतचा नियम असा आहे की पेन्शनधारकांचे वय 80 वर्षे पूर्ण झाले की त्यात थोडी वाढ केली जाते, कारण 80 वर्षे हे उच्च वय आहे, त्यामुळे काही निवृत्ती वेतनधारकांना त्याचा लाभ घेता येतो. DSP खात्याचे फायदे काय आहेत? संरक्षण निवृत्तीवेतनधारकांनी त्यांचे पेन्शन खाते DSP लाड खात्यात बदलले पाहिजे, जेणेकरून त्यांना बरेच फायदे मिळू शकतील. यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन अर्ज करावा लागेल आणि तुमचे खाते DSP खात्यात बदलून घ्यावे लागेल. सामान्य पेन्शन खात्यात कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही, परंतु वैयक्तिक अपघात झाल्यास DSP pension खात्यात विमा संरक्षण उपलब्ध आहे. 2 महिन्याच्या पगाराच्या समतुल्य 40,000 रुपये आगाऊ काढण्याची सुविधा उपलब्ध आहे. अजूनही आपण चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका.